राम राम शेतकरी मित्रांनो, हे एकरभराचा प्लॉट आहे आपला आणि याला 65 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि 65 दिवसानंतर आपण त्याला खत टाकलेलं आहे आणि म्हणजे खत आपण पेरून घेतलेलं आहे मधातून. आणि हे पेरलं आहे खत आपण 3 दिवस झाले पेरून. आणि आता का पाऊस काळ तेवढं पडत नाही आहे, पण थोडं थोडं पाणी आहे. काल रात्री थोडंसं पाणी पडलं, पण तेवढं का नाही पडलं पाणी. आपण हळदीला आत्ता खत टाकलेलं आहे DAPचे 2 पोते, कारण की फुटव्यासाठी व्यवस्थासाठी DAP हा चांगला काम करतो, त्याच्यामुळे फुटव्याचे 2 पोते टाकले. आणि पोटॅशचं एकच टाकतात तर आपण 2 टाकून दिले पोटॅश. आणि त्याच्यामध्ये मॅक्रोन्यूटन घेतले, सिलिकॉन, सल्फर वगैरे घेतले. आणि त्याच्यानंतर आपला आता प्लॉट टाकलेला आहे. आता का खत अजून आपल्या हळदीला लागू झालं नाही, कारण की पाणी पडल्यानंतरच खत लागू होते आपल्या हळदीला. आणि म्हणून आता आपण हळदीला खत टाकलेलं आहे. हे आपली प्लॉट बघा आणि सांगा कमेंटमध्ये किती मस्त आहे का नाही आणि काय आवश्यकता आहे आपल्या प्लॉटला, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.